धरण व नदी पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाला आहे. त्यामुळे सांगलीत पूर ओसरू लागला आहे. कृष्णा वारणा नदीकाठी दिलासा मिळाला. रविवारी सायंकाळी साडेसात वाजता सांगलीत आयर्विन पुलाजवळ कृष्णा नदीची पाणी पातळी एकोणचाळीस फूट होती. एकोणीस तासात पाणी एक फूट एक इंचाने उतरले. दरम्यान कृष्णा व वारणा नदीकाठावरील हजारो एकर शेती मात्र पाण्याखाली आहे. पाणी नदीपात्रात जाण्याची प्रतीक्षा सुरू आहे. जिल्ह्यातील काही भाग वगळता पावसाने जवळपास उघडीप दिली आहे. त्यामुळे नदीकाठाने सुटकेचा निश्वास सोडला आहे. रविवारी कोयना धरणातून नदीपात्रात बत्तीस हजार दोनशे क्युसेकने विसर्ग सुरू होता. दरम्यान चांदोली धरण धरण पाणलोट क्षेत्रातही पावसाचा जोर कमी झाला आहे. धरणातून सतरा हजार क्युसेकने विसर्ग सुरू होता. रविवारी सकाळी विसर्ग कमी करून तो बा बारा हजार क्युसेक केला आहे.
कुपवाड महापालिका कार्यक्षेत्रात नुकत्याच झालेल्या पावसामुळे जी पर पूर परिस्थिती निर्माण झाली होती, सध्या ते पाणी ओसरत आहे. एकूण अकरा ठिकाणं अशी आहेत बाधित क्षेत्र म्हणून, तेथे पुराचे पाणी आहे. तर आता असे सात ठिकाणी थोडंफार पाणी ओसरलेलं आहे. आणि माननीय आयुक्त साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार पाणी उतरल्यानंतर कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून स्वच्छतेची खबरदारी घेण्यात येत आहे. आत्ता सध्या दोनशे कर्मचाऱ्याद्वारे सात ठिकाणी वार्ड क्रमांक चौदा, विशेषतः वार्ड क्रमांक बारामध्ये कर्मचारी काम करत आहेत. जसे जसे पाणी ओसरत जाईल तसे आमची स्वच्छतेची यंत्रणा, औषध फवारणी, पावडर धुळणी करण्यात येत आहे आणि पूर्णपणे याची त्याचा कामाचा कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. त्या पद्धतीनं माननीय आयुक्त साहेब यांनी दिलेल्या आदेशानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.